शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कपाशीच्या प्लॉटमध्ये. तर कपाशीच्या प्लॉटमध्ये आल्यानंतर आपल्याला इथं कपाशीवर कुठले कुठले रोग दिसत आहेत हे आपण आज बघूया. तर सध्या आपल्याला रसशोषक किडीचा भरपूर अटॅक दिसत आहे, कारण पाणी बघा, आपल्याला पाण्याचा कडा पण आपल्याला दिसत आहेत लाल पसर झालेल्या, आणि आपल्याला इथं रसशोषक किडी जी आहे ती मागच्या बाजूने थ्रिपचा अटॅक, पांढरी माशी हे पण आपल्याला इथं दिसत आहेत. बघा, इथं पांढऱ्या माशीसुद्धा अटॅक भरपूर आहे. तर आपल्याला इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कपाशीवर पाऊस आठ दिवस थांबल्यानंतर बोंड हे काळपट झालेले आहेत, परिपक्व झालेले आहेत, आपण इथं बघू शकता. परंतु अचानक पाऊस थांबल्यामुळं इथं होते काय, बोंड हे फुल साईजनं फुलत नाहीत, तर चिरमुटल्यासारखे फुलतात. म्हणजे बोंड फुटताना चिरमुटल्यासारखं फुलते, असं फुलकं बोंड येत नाही. जसं आपण बघूया आता हा जो प्लॉट आहे हे बघा, आता इथं तर बोंडसड झालेली आहे, आपण तर बघू शकता. परंतु ही बोंडसड तर आहेच, परंतु ही चिकटपणे असं चिकटल्यासारखं असं फुटत फुटत फुटते बोंड, असं बोलकं बोंड असं फुटत नाही. जसं सूर्यफुलाचं बोंड राहते, फुल राहते, तशा प्रकारे हे फुलत नाही. आता इथं बघूया आपण, आता हे बोंड आहे हे बुडाचं, याचा कालावधी परिपूर्ण झालेला आहे, तरीही हे पावसामुळं बोलकं नाही फुटू शकलं, कारण याला सूर्यप्रकाश हा बुडापाशी जास्त भेटला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाऊस चालू होता आणि अचानक थांबला, त्याच्यामुळं चिटकत चिटकत ही पाकळी अशी खुलत खुलत खुलते, एकदम खुलत नाही. आणि जर ह्याच्या जागी अजून एखादा या आठ दिवसात पाऊस पडला असता तर अजून याला थोडंसं पाऊस पडल्यामुळं थोडंसं याला अजून आधार भेटला असता ओलीचा, त्याच्यामुळं अजून थोडं चांगल्या प्रकारे इथं बोंड हे फुलले असते. परंतु इथं बोंड हे फुलले नाही. याचं कारण हेच महत्त्वाचं की इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका पाण्याची आवश्यकता होती. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे कपाशी पिकावर मॅग्नेशियम आणि पोटॅश हे शेवटचं खत महत्त्वाचं असते, त्यामुळं त्यामुळंसुद्धा बोंड फुलकं फुल फुटून जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चिकटपणा राहणार नाही आणि अलगद एकदम चांगल्या प्रकारे क्वालिटीनं सर्व पाकळ्या ह्या खुलून जातात. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेवटची खताची मात्रा पोटॅश आणि मॅग्नेशियम हीच द्यायची, एक गोणी पोटॅश आणि वीस किलो मॅग्नेशियम, तरच बोंड फुलकं आपल्याला फुललेलं दिसते. जसं हे बोंड आपल्याला इथं दिसत आहे, एक बोंड हे, पण तरीही तेवढ्या प्रमाणात नाही आणि बाकी तर चिरमुटलेच आहेत. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं अशा प्रकारे आपल्याला नियोजन करावं लागेल.